हा क्रबीय मने घुरचुनारे बोललं घुरचुनार ए देहन गाइस अ धरतोर मात्र हड हतर ह तो गाइस ए देहन तमाम पावरफुल गाइस पूरा तमाम पावरफुल ए देहन एडलेस इंजिन ए देहन उरफा ओ गाइस तमाम मजा तमाम एकदम तमाम मजा गाइस फ्रेश빗 फाके रे मायवी ओए बोल दे ना एक्सेल व्हिडिओ दे आमरा व्हिडिओ करबनी फाका ती काय एकदम गाइस आला तो दर एकटा मजा तमाम तमाम गाज तारेमधे सुंदर सुंदर पहाड माझा एक